तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
धाराशिवमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांची आढावा बैठक माजी आमदार तथा समन्वयक राजन साळवी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. मात्र शहरात लावलेल्या बॅनरवर आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांचा फोटो न लागल्यामुळे त्यांच्या समर्थकांनी संताप व्यक्त केलाय. राजन साळवी यांच्या बैठकीमध्ये जेव्हा बैठकीच्या ठिकाणी आले होते तेव्हा तानाजी सावंत यांच्या समर्थकांनी घोषणाबाजी केली आहे. या प्रकारामुळे बैठकीत काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झाले होते.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आनंदराव सावंत साहेब की जय. नाही नाही, मध्ये कशाला बोलू द्या की. अहो, बॅ- नऊ महिने झाले बॅनरवर फोटो नाही, नऊ महिने. आज पहिली वेळ नाही. हा. किती मला वाटलं उपनेते साहेब. हा, पहिली बार आहे काय? पहिल्यांदा बैठक बैठक आहे पक्षाची.
ऐका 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 ऐका. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
या पुढे, या पुढे साहेब, पुढे. नाही, बरं आहे, माग आहे. फोटो नसलं म्हणजे काय झालं?
दरवाजा बंद करा.
ए, साहेब प्रेमी आहे. गुणपरणावाशी कशाला म्हणता? साहेब, तुझे राहू द्या ना, इकडे नाही, नाही, नाही. गुणपरणावाशी निवडून काढता काय? खाली नाही, तुम्ही भीमपरंडा कशामुळे म्हणता? साहेबावर प्रेम करणारी.
खाली बसा.
नाही साहेब, इथं साहेब.
बोलू मी बोलू हा?
हा, बोला तुम्ही, बोला बोला तुम्ही, बोलल्यावर
आधी आपल्या कुटुंबातला विषय, शिवसेना एक परिवार आहे, आपण बोलूया त्या बाबतीत.
हो. हो हो.
फक्त हे जे चालू आहेत ना, हे थोडं मीडियाला पण जाता कामा नये आणि मीडियाला बाहेर बसलेले आहेत.
हा.
आपण बोलूया ना, पण मी बोलत
साहेब, कलेक्टर ऑफिस पुढे बॅनर बरं ठीक आहे.
मी बोलतो ना, पण मी बोलतो ना, मी मी
नाही नाही, आम्हाला दोन मिनिटं बोलू द्या.
माझं म्हणणं एवढंच आहे, हे जे मोबाईल कोणते चालू आहेत ना, ह्या मोबाईलवरती समजा एक चर्चा आहे.
हा. साहेब, नऊ महिने झाले. त्यांचं ऐकू दे. नऊ महिने झाले रस्त्याच्या कडेला बॅनर आहे साहेब. त्या बॅनरवरचे फोटो गेले की वरी. साहेबाचा फोटो एकट्याचा नाही म्हणजे कशामुळे नाही? हा?
तुमचं बोललेलं होतं.
तुम्ही बोलले, तुम्ही मोबाईल बघितलं नाही का आधी?